मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या हप्त्यासंदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेणार आहोत. भरपूर अशा लाभार्थ्यांच्या माध्यमातून विचारला जाणारा हा एक महत्त्वपूर्ण प्रश्न आहे की पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता कधीपर्यंत येऊ शकतो याबद्दलची अचूक माहिती सांगा. भरपूर असे लाभार्थी कमेंटमध्ये प्रश्न विचारत आहेत, व्हॉट्सअपवरती सुद्धा मेसेज केलेले आहेत, काही लाभार्थी फोन करून सुद्धा विचारत आहेत. मित्रांनो, पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता कधी येऊ शकतो याबद्दलची माहिती समजून घेऊया. पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता हा चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते वितरित करण्यात आलेला आहे. आता विसावा हप्ता कधी येऊ शकतो याबद्दलची माहिती जाणून घेऊया. चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते चोवीस जून दोन हजार पंचवीस या दिवशी कंप्लीट चार महिने पूर्ण होत आहेत. पीएम किसान सन्मान निधी योजनेचे प्रति चार महिन्यामध्ये दोन हजार रुपये या पद्धतीने वितरित केले जातात. त्यामुळे विसावा हप्ता हा जून अखेरपर्यंत हा कधीही वितरित केला जाऊ शकतो, कारण पुढील हप्त्याचा हा कालखंड हा सुरू झालेला आहे किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये कन्फर्म पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता येऊ शकतो, असे भरपूर लाभार्थी कमेंटमध्ये प्रश्न करून विचारत आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजेच प्रत्येक योजनेबद्दलचे अचूक अपडेट तुमच्यापर्यंत मिळत जाईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये.